मी पोचलो आता पनवेल स्टेशनला, सगळे उतरलो, सगळे निघाले. Bye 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 bye.
काय चुकलो असेल माफ करा.
आमचं आम्ही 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 बोलायला पाहिजे. <laughs> बाय बाय, भेटू परत. बाय बाय तुमच्याकडे. बाय बाय काका, bye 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 bye. Happy birthday to you, happy birthday dear जीजू. ये हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज फायनली आम्ही पनवेलला पोहोचू. आमची जी ट्रिप चालू झालेली केरळला, केरळ दर्शनची ट्रिप जी होती ती आमची आज फायनली संपली. गेले 10 दिवस पूर्ण ट्रिपचे व्लॉग्स मी यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. तुम्हाला हा व्लॉग संपल्यानंतर त्यांची लिंक मिळेल, व्लॉग बघून घ्या, खूप मजा केली. आणि आता घरी जायची वेळ झालेली आहे. थोड्या वेळाने आम्ही आमची ट्रेन पोचेल. कोणची बिदाई, कोणची आहे बिदाई?
बिदाई आमची ट्रेनची आहे.
टुटू.
परत काय येऊ नकोस बाई, पुढच्या फेरला कुठे गेलो तर.
चला आता थोड्या वेळात ट्रेन पोहोचेल. मामांची चुचू टीव्ही लावले बघ रे, जा मामांच्या वर जा,
चिचू लावले हो चिचू.
जा.
चुच्चू दाखवा नाही तर चुच्चूचा पप्पा.
जा मामा बोलतच जा.
येते मग मामाने काय
हे त्यांचा आहे तो, त्यांचा आहे तो, जा त्यांच्याकडे.
जा त्यांच्याकडे जा बघ, जा चुचू टीव्ही.
नो नाटक बघ तो. नो नो एक एक थ्री येले.
तू बघ काय कार्टून लागला बघ, कार्टून लागला बघ.
हे बघ काय, बघ काय, बघ काय.
वाव वाव, जा मजा जा. नखर बघा नखर.
जा जा.
कशा वाव बोल एकदा तिची, वाव बोल, वाव बोल. कशा वाव बोलतो? वाव बोल पहिले, वाव बोल, वाव वाव बोल, वाव बोल, वाव बोल पहिले, वाव बोल.
ए आईला वाव बोलून दाखव.
घ्या बघा, 1 2 3. वाव, तू कर, तू कर, तू कर, तू कर. बोल रे.
कशा बोलते? बोलायला तुला नक्की
उई कर, उई कर, उई. कोणाला कोणाला उई करतो?
कोणाला होई केला?
कोणाला उई केला?
सगळ्या
मग मला उई कर, मला उई कर, मला उई कर.
तुला उई उई केला उई.
मामाला आप कर,
नाही, मामाला पादे, मामाला पादे,
मामाला आप कर, आप कर त्याला, आप कर मामाला, आप कर.
मामाला पादे. मला मला मामाला मामाला पा, मामाला पा.
मार मामाला, मार मार मार.
I, I, I.
बडे आहे मासे पंगा लेने.
मला पाहते. टुट्टू.
अरे बाबू
हाय.
ओ
लगीन व्हायचंय त्याचा तोंडात.
चांगली चाल.
अ,
नाही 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 नाही, सॉरी सॉरी.
चाव चाव.
ए मामाला बाय बाय कर, मामाला बाय बाय कर, मामाला बाय बाय कर.
हाय. ते आम्हाला होई
Bye bye. पादे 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 पादे.
मामाला पादे.
ये.
चल चॉकलेट देतो तुला. ये चॉकलेट देतोय.
ए
फोडून
चॉकलेट याला संपवा, घरा काहीच नाही.
चल ये चॉकलेट देतोय. दे.
हा, तुम्हाला घ्या.
मामा फोडून द्या, मामा फोडून द्या, मामा फोडून द्या, मामा फोडून द्या.
फोडून फोडून फोडून
फोडून फोडून फोडून फोडून फोडून फोडून.
घे घे, पोटले घे बघ.
फोडला फोडला.
अरे पोटले.
हो हो, देते देते देते.
पोटले बघ. हा तो कागद काढ.
मला दे मला चॉकलेट.
तो नाही कागद खाणार, तो हुशार आहे. ए मामाला मामाला हा, मामाला मामाला.
ए नो नो.
हा?
काका.
कागद फेकतो.
केशव केशव केशव.
No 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 no.
नको.
ए काय झाला?
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
उंदीर आला आणि तू तुझं चॉकलेट घेऊन गेला.
कोणी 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 कोणी? ए मामा दे. हा. सो आम्ही पोचलो आता पनवेल स्टेशनला, सगळे उतरलो, सगळे निघाले. बाय बाय, भेटूया परत. Bye bye bye. याची हाईट बघा काही. 10 दिवस, 10 दिवस याला हाईट वरून खूप चिडवलं मी. Bye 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 bye. हा काय काय काय? अच्छा, चलो बाय बाय.
काय चुकलो असेल माफला तर माफ करा.
आमचं आम्ही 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 हे बोलायला पाहिजे. <laughs> आताच आपली रील एडिट करत होतो, मनाली शिमलावाली. <laughs> चलो bye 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 Shaurya, bye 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 bye, भेटू परत. Shaurya bye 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 bye.
या आमच्याकडे ऐरोलीला, आमच्याकडे ऐरोलीला या.
नक्की नक्की. देव भाऊ तो बोलतो ना.
ए आई कुठे आहे?
बाय बाय तिती, बाय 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 बाय. चला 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 <laughs> चला बाय बाय. तुमच्याकडे परत येईन मी लोणचं बनवून घ्यायला. <laughs> आई कुठे? आई
अरे आईच नाही बघा ट्रेन मध्ये.
आई आई हरवले, आई राहिली, थांब मी शोधतो.
आई कुठे आहे?
आई गेली ट्रेन मध्ये.
चलो बाय बाय. अरे <laughs>
हमको भूल गए भैया.
चलो बाय बाय. सो फायनली आपली केरळ ट्रिप कंप्लीट झाली with Harish tours and travels.
बाय बाय बाय.
हे आपले हरीश दादा आहेत.
खूप छान सहकार्य केलं या सगळ्या ग्रुपनी मला.
खूप मजा आली, खूप मजा आली.
मजा आली आणि घरच्यासारखे सर्व राहिले.
नेहमी नेहमी जेव्हा पण ट्रिप करतो तेव्हा प्रत्येक वेळी ट्रिपमध्ये असा एकतरी माणूस असतो की ज्याला कसं तरी कसर पडते किंवा त्याला काहीतरी कमी पडतं.
धन्यवाद सर्वांचे.
पण फॉर्च्युनेटली म्हणा आपल्या ट्रिपमध्ये असा कोणी नव्हता, कोणाला काहीच कमी नाही पडलं.
असायला पाहिजे.
स्पेशली जेवण आणि राहण्याची सोय वगैरे पण छान होती. बाय बाय काका, bye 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 bye. So overall trip आपली खूप छान होती. फोटो काढून घेतो. चलो bye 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 bye. अरे बाबा,
आवा कर, आवा कर, आवा कर.
ए बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर टिटू,
बाय कर, बाय कर.
Bye bye. चल आमची ट्रेन गेली. आई भेटली का?
ए बाई बाई.
सो आणि एवढे दिवस आमच्या जेवणाची खूप चांगली सोय केली त्यांच्या पण. Bye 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 bye. <laughs> वा सो आम्ही पोचलो अण्णांकडे आणि आपले दादा भेटले पनवेल स्टेशनला मला आणि ते घेऊन आले.
हो.
आणि रिक्षात बसल्यानंतर मला पण समजलं नव्हतं आणि त्यांनी पण बघितलं नव्हतं. नंतर बोलता बोलता त्यांनी आवाज ओळखला.
हो.
ते पण आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. ते बोलले की त्यांचा मुलगा आणि मुलगी व्हिडिओज बघतात.
हो, 100%. मग काय, आम्हाला जाम ब्लॉग आवडतं यांचे.
<laughs> Thank you. त्यांना सांगा ओळख विचारलं म्हणून.
ओके, हो सांग. हो, नक्की नक्की. चल.
चला, आणि आता अण्णा भेटले. कशात?
मजेत एकदम. तुमचीच वाट बघत होतो.
<laughs> हो.
फोन करायचा ना, आले असतं गाडी घेऊन.
नाही नको का? <laughs> हा चला.
काय बोलते?
सो आम्ही चाललो होता चिरनेरला आणि टोटोची खूप मस्ती चालली आहे गाडीत.
हा हा.
कधीपासून तो आत्ता शांत बसला गाडीत. का काय बाबू घे, काय याच्यात घे
मी नाही बोलते.
घे, काय मार मार
उठलेलं परत बसला बघ. फक्त पिशवी आलेली.
जर जवळ नाही बघू तुझी पिशवी.
ए काऊ काऊ.
आत्ता कसा घाबरला? ये डर जरुरी है. कधीपासून मामाला नको हैराण केला ना.
काय पाहिजे तुला?
पाहिजे पाहिजे.
हो.
सो आम्ही पोचलो आता चिरनेरला, फायनली पोचलो. आणि टुटूनी जाम हैराण केला मला. आणि या बघा कसा चालले या असा अशा पटतो का तुला? सो आम्ही आलो मध्ये.
रिएक्शन बघा बघा ना. बाई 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 त्याला दाखवीत नाही की त्याला दाखवीत नाही, त्याला बाई बाई दाखवीत नाही. बघ त्यांना बघल्या.
हाय डायरेक्ट जेवायला.
वाट बघून बघून दमलो.
या तुझा येत ते.
याश
बेकार.
यासा पाहून येताना माहित आहे तरी पण तुम्ही
दाल भात खाल्ली, तुम्हाला मटण ठेवलंय.
ए आपण काही
मस्त मंकी आहे ना.
आपण काही
हाय
मंकी आहे तुझं, मंकी दिसते.
नाही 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 टिटी. तोंडाकळ हिच्या तोंडाकळ. सोना काय झालं तू? सोनू काय झालं बेटा तुला? सोनू तुला काय झालं बेटा? सोनू काय झालं, काय झालं तुला? कोणी सोनू, कोणी सोना तू मामाची आहे ना सोना? सोना काय झालं तुला? आमच्या तुतू,
ते सकाळपासून रडते बाई.
आमच्या तुतू केरळला गेलेला, मस्त मजा केली. आमच्या तुतू
नको रे घेऊ
ये नाही, ये नाही, ये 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 इकडे ये ये, मी तुला बोलवतो बघ. अरे मी तुला बोलवतो, हे बघ. मग फोर फिंगरने उई उई करतो. ये इकडे ये, उई उई उई, ये इकडे ये, उई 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 उई
चुप रे.
उई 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 उई. हा? तुला असं नेहमी सांगतील, तुला इथे नेऊ तिथे नेऊ, तुला फसवतील. तू विश्वास ठेवू नको, तू रड. आता रडशील तरच तुला नेतील. तुला बघ, तू फसवतील. तुला ॲक्वा इमॅजिकाला न्यायचंय ना? न्याल ना पंकज मामा ॲक्वा इमॅजिकाला? मग असंच फसवतील तुला.
इथं आता दोन पिल्लर टाकते ना, आणून पाणी भरून ठेवते बघा.
मग
बाईचा त्याला.
मी सोनाला बोलवतो, सोना ये इकडे ये, सोना ये. फोर फिंगरने बोलवतो येत नाही, मग वन फिंगरने बोलवतो. ये सोना ये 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 उई उई ये ये उई उई ये ये. मी बोलवतो तिला, तू का रागान बघ का बघते तू? मी एवढं प्रेमाने बोलवतो ना तिला. ये सोना ये, सोना ये.
माझ्या पोरला मी घेऊन जाईल.
इकडे बघ सोना ये. तू कवरा पण तिला मिठ्या मार, तिला खोरबगल्याशिवाय तिचा पोट भरणार नाही. सोना बघ, ये सोना ये ये सोना, सोना ये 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 ये.
साई त्याला.
सो आता आपण केक कापूया. To you, happy birthday to you, happy birthday dear जीजू.
मी ताई बोलत होतो.
ये clap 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 clap. ये बाबू, अरे माझे चोको भरले पार्टनर. किती ये चॉकलेट खा मम्मी खाऊ.
त्याला किती मजा आली चॉकलेट खायला, बघ ना, आवडी आवडीने खातो.
अरे उठ, भरवलं ना तुम्ही.
दुसऱ्यांना पण चान्स द्या.
मी बनवलं तर फायदा होईल.
Happy birthday.
अरे मी राहिलो.
तू अख्खा केक चारला पाहिजे.
हो ना.
असा लाईटली जाऊया.
फोटो काढ, फोटो काढ. म्हटलं मला बरं होता का?
फोटो काढ बाई. करू का बंद?
बोललो ना आता तू कोणाकडे राहशील, मामाकडे का मम्मीकडे? बोलतो मम्मीकडे.
लगेच येईल तुला घ्यायला मी, हा? चल.
टीम मामा फॉर रिझन. <laughs> नो नो ची ये माझ्याकडे ये ये ये.
आणि धावपळ आहे ना, नाही तर ठेवले असते दुकानात
नाही नको बाई, तुला आता बघ, तुला माई आहे बाबा या.
ए, द्या इकडे. चल, दे माझ्याकडे आला माझ्या टक्कल.
दापोड्याला येते.
चुचू टीव्ही संपली, जेली संपली,
आला नाही हो चकला.
दापोड्याला येते.
चॉकलेट संपली, आईस्क्रीम संपला.
मामाकडे येते.
चल.
येते येते, चल.
अरे त्यांनी बघला पण तिने वरूच नेले. संपला पैसे याचा.
कोणताही अख्खे 10 दिवसांत चुचू TV, chocolate, jelly, ice cream.
दिसला मला ब्लॉग मध्ये दिसत होता ना, फोन केल्यावर पण दिसत होता.
तुला मी बोललो लगेच सॅटर्डेला घ्यायला ये.
बाबा पोऱ्या सांभाळला तर सांभाळला वरून दम दाट्या पण तुमच्या तिला मोडली आमची कमरट.
हा का? कुठे ये?
बिचारी आमची पोर लागली ना तिची चमक भरलेली तर तिने
तुला घ्यायला ये.
कमरट मुली झाले.
पोरात समजलं मग बिचारी आमची बिचारी गो माझ बाय.
ए जंगली.
काय पाहिजे, काय पाहिजे? इथे स्कूलमध्ये यायचं ना आता? आता तुला जानेवारी फेब्रुवारी बोलता येतो? बोल बोल.
January, February, March, April, May.
मेमध्ये स्कूल संपेल, ओके. मग जूनमध्ये परत चालू होईल. मग जूनमध्ये तू इथे डॅडीने सांग की मला चिरनेरला स्कूलमध्ये टाका, चालेल? हां, आता सुट्टी आहे तुला? आता सुट्टी आहे का नाही ना? परवापासून स्कूल आहे ना? मग परवा जर तू आता राहिली मग उद्या परत तुला घरी सोडायला यायला लागेल ना? मग आता नेक्स्ट टाइम सुट्टी कधी लागेल तेव्हा येशील चिरनेरला माऊकडे येशील ना? आता घरी जा, स्कूलला जा, मग सुट्टी लागेल तेव्हा परत ये.
अरे पोटात दुखतो ना माझं.
आता चिरनेरला आता घरी जा, नेक्स्ट टाइम स्कूल लागेल तेव्हा परत ये, ओके? येशील ना? आता रडू नका. तू गुडगल आहे ना? तू किती गुडगल आहे माहिती आहे का? किती माहिती आहे का? हे बघ एवढी मोठी, हे बघ एवढी गुडगल आहे तू. नाही एवढी मोठी, एवढी गुडगल आहे तू. मला पा दे एक पप्पी दे ना. नाही नाही, sorry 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 sorry, मी तुला मी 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 चला आता घरी जाऊ आपण. ऐक ऐक ऐक. सो गाईज आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो.
तू तर बोलत होता नको मला तुमचा काही.
कधीपासून कधीपासून भक्तीच्या मागे लागलेलो, कलिंगड आणि कलिंगड. तिने कलिंगडाच्या बिया आणल्या मला. जाऊ दे आता काय.
हलकट खाते ढेकर तिथं त्यांनी मला बिया आणल्या खोट्या.
हा नाही आपल्याला नाही, मला वाटलं गुड्डू मला काय बोलली का नाही, मला काय नाही. सो चला आम्ही निघालो आता. 31st आहे, तिला का असं वाटलं नाही की बाबा 31st आहे. ये एकटी स्वतःच्या घरात घाबरते.
चल. तो चलो, आम्ही निघालो आता, निघतो घरी. आहे कुठं मॅचिंग मॅचिंग चप्पल माझी ना तुझी?
माझी क्रॉक्स, क्रॉक्स 100 वाली नाही.
माझी माझी उपमा.
हे त्या बाहेर लॉक होतो का ना?
नाही. तो चलो, आम्ही निघालो आता घरी जायला, जातो घरी.
टाकतात नाही देवानी आणलेली फुल मार्केट मधनं त्या वेणीत ह्याच असते बाई.
हो, मोठा तो नवरा. लाव ना तू.
लाव. घरात पाणी नाही ठेवायला.
सो चलो, कितीही करा, येऊन जाऊन मलाच मेहनत करायला लावतात. मी काय क्यूट आहे ना गाईज, म्हणून वैतागत नाही, पण जाऊ द्या. सो चलो, आता आम्ही निघालो घरी. आणि अजून एक गोष्ट, ब्लॉग लग्न होऊन वर्ष होऊन गेला, अजून कुठं मॅचिंग मॅचिंग करून फिरत.
थांब ना त्यांच्या हे. आई हो,
आई हो, आई रोज रोज
मॅचिंग झालं का?
आई हो.
बघल हे कंचा कवडा घातले, हा लगेच ना मॅचिंग करून घालील
यायगाचा घबरा
जला सकाळी मी वेगळा घेतलेला, सोनाने माझा घाण केला म्हणून तो चेंज केला.
ना लगेच. हा म्हणले बघ ना, पंकज भाऊनी पिंक घेतले मॅचिंग ना.
तो बघून रे. बरं की आज मम्मी पप्पा येतील, मुद्दा मॅचिंग घालू दे.
ऐसा या बंद कर, हे खोटी कामा बंद कर.
हलकट.
आयो. तर चला, आता आम्ही निघतो घरी जायला. गाईज, फायनली आम्ही पोचलो घरी. 10 दिवसानंतर घर बघितला आणि घरावर थांबा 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 थांबा.
थांब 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 थांब.
1 2 3 4 5, 5 पत्रिका.
एक दिवस आड पत्रिका.
Back to home.
किती वाजले घरी यायला? 8:30.
8:30. आम्ही पनवेल रेल्वे स्टेशनला पोचलो 11 वाजता. आता आमच्यासोबत जे बाकीचे जे मेंबर होते ट्रिपसाठी ते घरी येऊन फ्रेश होऊन झोपून रिलॅक्स झाले असतील आणि आम्ही पोचतो आत्ता घरी. आपला जे शिंदे साहेब. चलो, पत्रिका आलेत आम्हाला. ही आहे टिटवाळा महोत्सव, टिटवाळा महोत्सवची पत्रिका आहे.
फोन पण नाही केला बरं.
परत हां, विजय भाऊनी फोन नाही केला. ही आहे तिसगावच्या पालखीची पत्रिका
हा, ते योग घेऊन केतन दादा.
आणि ही आहे तिसगावचीच भक्तिशक्ती संगम सोहळ्याची
कोण कोण होता? केतन दादा होता.
हा, केतन दादा मला फोन केलेला.
आणि आमच्या गावातली आहे वीर तानाजी चषकची पत्रिका. कधी आहे? उद्या लास्ट दिवस आहे. फायनली घरी पोचलो.
चषक चालू होऊन संपल्यावर घरी.
गावातल्या 2 पत्रिका आहेत. ही एक वीर तानाजी चषकची आहे आणि ही 40+ चषकची आहे. 40+ चषक संपलेला आहे, चालू होऊन संपला पण. आणि हा 30 तारखेला आणि बक्षीस आहे 1 तारखेला. सो उद्याचा दिवस भेटेल. चलो, तर गाईज, आता मी फ्रेश वगैरे झालो आणि रात्री 12 वाजता मम्मीने आंघोळ केलेली आहे. तो टाईम असते काही आंघोळ करायचा, काय बोलणार मी? जर रात्री 12 वाजता आंघोळ केली ना तर मला बाबा नाही नाही त्या बोलल, पण आता कसं मी क्यूट आहे म्हणून काही बोलत नाही, जाऊ दे, मी वैतागत पण नाही. आणि आता रात्री 12 वाजता दिवाबत्ती करा, मी विचार बरं आता का दिवाबत्ती करते ते, मग रात्री वर्षाचा शेवटचा दिवा लावते असं.
वर्षाचा शेवटचा दिवा आणि नवीन वर्षाचा स्वागत दिव्यानी.
हो, अंग्रेज गुड़ी पड़वा को होता है हमारा नववर्ष, ये बस कैलेंडर बदलता है, जिंदगी वही रहती है, मम्मी की बड़बड़ भी वही रहती है. बरोबर का नाही गाईज?
नाही, बिलकुल. मानतो ना 31 कोणाला करायला चालले मग?
कोण चालले, कोण करते 31?
तू कोणाला चालले मग?
खाणारे पिणारे लोक करतात.
मग?
पप्पा, तुमचा 31 आहे?
हो हो, आमचा आहे.
नाही बोला, तुमचं 31 आहे?
आमचं 31 आहे.
सो मम्मी वर्षाचा शेवटचा दिवा लावते आणि नवीन वर्षाचा पहिला दिवा लावते.
कॅलेंडर नवीन आला म्हणजे नवीन वर्ष आला.
माझ्यासाठी माझा नव वर्ष गुढीपाडव्याला चालू होतो, तरीही ज्यांचा ज्यांचा नवीन वर्ष 1 जानेवारीला चालू होतो त्यांच्यासाठी हॅपी न्यू इयर. येणारा वर्ष तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि सौख्याचा जावो. सर्वांची भरभराट हो, सुरुवात आमच्यापासून हो. सो सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाकी जी आपली यूट्यूब फॅमिली आहे, ज्यांना माहिती आहे माझा नववर्ष गुढीपाडव्याला होतो, त्यांना गुढीपाडव्याला नववर्षाच्या शुभेच्छा. पण दुनिया चालते त्याच्यासोबत मग आपण पण चालावं म्हणून सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
देवार आता उद्या साफ कर.
सो चला, आणि आजच्या व्लॉगचा एंड पण इथेच करूया. भेटूया पुढच्या वर्षी एका नवीन
बाहेर दिवाबत्ती करायची.
कर ना मग तू. भेटूया पुढच्या वर्षी एका नवीन व्लॉगमध्ये आणि नवीन वर्षामध्ये नवीन व्लॉगमध्ये. जशी साथ तुम्ही मला 2022च्या एंडिंगला, 23ला आणि 24ला जशी तुम्ही मला साथ दिली, तशीच साथ तुम्ही मला 2025 आणि त्याच्यानंतर पण द्याल ही मी आशा ठेवतो. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरी आल्यावर मी ब्लॉग बघत होतो की मी कसं केलं आहे, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये पटापट अपलोड करत होतो मी. Bye bye.